SPN news, आवाज नाशिकचा.
Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे महामानवास पुष्पहार अर्पण, उत्सवास सुरुवात. सविस्तर वृत्त असे: विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जन्मोत्सवानिमित्त सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भीम महोत्सव समिती अध्यक्ष साईनाथ निकम, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका नंदिनी जाधव, PL group संस्थापक भूषण लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता भीम महोत्सव 2025ला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सातपूर शहरातील हजारो नागरिक यावेळी उपस्थित होते. भदंत सुगत यांच्या हस्ते बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā
Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
याबाबत अधिक माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी बोलताना दिली.
कसले पाहिजे. जोपर्यंत आबाजी ते टीका टिप्पणी करीत नाहीत तोपर्यंत तुम्हाला मला बळ मिळत नाही. ठराविक लोक आहेत, बोटावर मोजले, लेकी बाळीला कामा धंद्याला लावले, मी रोजी रोटीला दिले, घरदारे देतोय, परंतु म्हणतो ना तीन घर तीन दार असतो कोणीतरी. आणि असे लोक हे तुम्हाला आणि मला धोका देण्यासाठी गद्दारी करण्याचा प्रयत्न करतात. का तर कुटुंबात त्यांचं स्वतःच्या बरोबर नसतं. इथं मात्र मी वारंवार सांगत असतो की नानाभाऊ किती मोठा दानशूर असला, दीक्षा किती नगरसेवक असली का भूषण असला का विकास असला आणि समाधान असेल, सोमनाथ असेल आमचा, परंतु तुम्ही कुठे जा, खूप मोठ्या बाडी बंगल्यात राहा, मी मात्र या स्वारबाबा नगरच्या या वस्तीमध्ये शेवटचा श्वास घेणार आहे. कारण मी तशी प्रतिज्ञा केली आहे की बाबांनो तुम्ही पण प्रगती करा. ठराविक लोक बाहेर गेलेत मावशी, बिल्डिंग मध्ये जरी बंगल्यात राहतात ना, अरे मरून पडलं तर विचारित नाही कोणी. इथं मात्र आपण वादविवाद करतो, झगडे करतो, मतभेद करतो, पण भांड जरी जोरात वाजलं ना तरी चारी बाजून आपण उभा राहतो. ही संस्कार, हे परंपरा आपण निर्माण केल्यात. त्यामुळे आपण कोणत्या गावचे आहे, कोणती भाषा आहे विसरून गेलो आम्ही सर्व. 25 वर्षे निवडून येतो तरी त्या गावाला वाटतं आम्ही उपऱ्याच आहे. आता उपऱ्यात पुढचं माहिती आहे काय झालो, आपण बोलत नाही पुढचं. आपण कोणाच्या भानगडीत पडत नाही. सातपूर राजवाडा एक काळ 99% माझ्या विरोधात होता, आज 101% आपल्या बरोबर आहे. काल नवरात्राला, गणपतीला, शिवजयंतीला, आंबेडकर जयंतीला कशाला विरोध, विरोधाला विरोध. आता तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं. का? माझे लेकर सक्षम झालेत, माझ्या आया बहिणी सक्षम झाल्यात, माझं परिवार सक्षम झाले आणि आपण सक्षम व्हायचंय. आपली परंपरा आपल्याला कायम टिकवायचे. बोटावर मोजले इतके लोक वाडी सोडून गेलेत, पण ते का गेलेत माहितीये का? कुटुंब मोठं झालं, जागा पुरत नाही म्हणून म्हणते जी. आणि परंपरा आपली 48 वर्षाची, ती परंपरा साजेशी करण्यासाठी आपण सर्व मानासन्मान इथे येतात. माझी लेकबाळ, माझी मुलगी नातवंडासहित नंदिनी जाधव, एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. दुसरं माझं परिवार आहे शेळके परिवार, मावशी शेळके मावशी, वय झालं तरी अजिबात पुढे जाणार नाही, इथे येऊन हजेरी लावतात. आणि भंतेजी आपण बघताय जसं आपल्या परंपरा सुरू झाल्या, बुद्धांकुर गेल्यानंतर भंतेजीने कमान सांभाळली आणि आपण सर्व आपल्या इलाक्यात जरी जयंती महोत्सव होत असेल तरी तो सोडून आपण इथे आता. उद्या परत एकदा सांगतो, महाराष्ट्राची लोकधारा हिंदवी पाटील, लोक म्हणतात ती कोण गौतमी पाटील आहे, तिची गुरु आहे असं काहीतरी म्हणतात. पैसे किती घेतले ते विचारू नका. तिचा एका बाजूला लावणी डान्स आहे, दुसऱ्या बाजूला साजन बेंद्रे आणि विशाल याचा कार्यक्रम आहे. म्हणून तुम्हाला पहिले सांगतो मुद्दाम की पहिले आपण 5-5:30 वाजता खुर्चीवर येऊन बसा. मी करत कोणाला उठवणार नाही. हा जल्लोष आपल्याला कायम टिकवायचा आहे. 22 तारखेला सुद्धा आपण लय बळ आलं माझ्या दुबळ्या लेकराला म्हणणारी मंजुषा शिंदे आणि जितू देवरे यांचे संगीत रजनी ठेवली. असे भरगच्च कार्यक्रमात ठेवलेत, आस्वाद ठेवलाय. कोण काय करीत असेल आपण कोणाच्या भानगडीत पडू नका. लोकांना असं वाटतं की प्रकाश लोंढे लय बुलंद तोफ आहे, लय बादशाह आहे, लय महाराष्ट्रावर काहीतरी करतो, परंतु सर्व ताकद मला तुमच्या आहे. मला माहिती आहे, मला विश्वास आहे, मला खात्री आहे. मी किती अन्याय अत्याचार रोडग्रस्त असताना जेव्हा माझ्या कुटुंबावर किंवा माझ्यावर वेळ येते तर माझ्या ह्या आया बहिणीच्या बांगड्या सुद्धा तलवारीसारख्या खणखणाट करून मिरचीच्या पूड घेऊन बाहेर उभ्या आलेल्या आहेत, त्याची मला जाणीव आहे. आणि त्याच त्यांच्याच लेकरं बाळास आमच्या बरोबर चौथी पाचवी पिढी बरोबर आहे. म्हणून मला तुमचा सार्थ अभिनय ही शिकवण आपल्याला विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महात्मा फुले यांनी दिली, ती शिकवण आपल्याला घेऊन चालायचंय. आपल्या सर्व जाती धर्माचे लोक, मुस्लिम समाज आहे, ईद असली तर आपण त्यांच्याकडे जातो, पण जयंतीला त्या आधी काही म्हणत नाही की आमच्या अंगावर निळ का टाकते, गुलाल का टाकता. माळी समाजाचे लोक म्हणते की आमचे, असं काहीच होत नाही. आपण सर्व गुन्ह्या गोविंदाने राहतो. इलेक्शनचा काळ येईल तेव्हा पाहत बसू आपण, कोणाला लढायचा तयारी ठेवा, ते लढत बसू आपण. कोणता कोण कोणता झेंडा घ्यायचा, कोणत्या पक्षाचा काय करायचं करा तिकडं, ते निवडणुकीत आपण करू एकमेकांच्या विरोधात. पण मात्र हे माझा परिवार आहे, तीच शिकवण कायम आहे की सुखदुःखाच्या प्रसंगात आपण एकमेकाच्या सोबत राहा, काहीच अपेक्षा नका करा. पहिले वर्गणीला आपण तरसायचो, आता मात्र आवश्यकता नाही. तुमच्या मदतीची, तुमच्या साक्षीची, तुमच्या ताकदीची गरज आहे. काय गरज आहे? एक संघ राहा. मतभेद होतात, मी वारंवार सांगतो. भूषण, नाना, लल्ल्या, विक्या, वस्ताद, समाभाऊ हे परिवार आमचं एकमेकांशी जमत नाही, पण काही वाटलं तर म्हातारी आई कापसाई किंवा दांडका घेऊन उभे राहते. याचा अर्थ हे आपलं परिवार आहे आणि या परिवारासाठी हे बघा, नवरात्र असेल, गणपती असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, होळीची यात्रा असेल, हे सर्व व्यापारी वर्ग सुद्धा आपल्याला मदतीला धावतं. मी खूप बोलण्यापेक्षा उद्या आपल्याला सर्वांनी 5, 5:30, 7 वाजताच येऊन बसावं अशी आग्रहाची विनंती करतो. मी एखाद्याचं नाव घेतलं तर कमी जास्त होईल म्हणून नाव काही घेत नाही. ह्या जयंती महोत्सवाच्या अध्यक्षाचं एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. आणि सातपूर शहराचे 15 अध्यक्ष, त्यांचं पण मनापासून अभिनंदन. खूप कार्यक्रम ठेवलेत, आपल्याला जिथे जे संधी मिळेल तिथे बघा. आणि आपण आता ज्यांच्या मार्गदर्शनाची, त्यांच्या आस्थेनं जागतिक दर्जाचा बौद्ध धम्म परिषद आपण जागतिक दर्जाचे सोहळा सुरू केला. 8 देशातले धम्मगुरू आणले, 135 फुटाचा फूट जगात 8 जगामध्ये, जगाच्या 8 देशामध्ये ज्यांनी आपल्याला पोहोचवलं. काय आपण आहोत, काय धम्म म्हणतात. 10 वेळा सांगतो मी की आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या, कारण सर्व जाती धर्माचे लोक आपल्याकडे ते बौद्ध धम्म यशस्वी करण्यासाठी मला जी धम्माची ताकद दिली, बळ दिली, त्यांचं नाव आहे भदंत सुगत महाथेरो. त्यांच्या नावाने जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. आणि मी त्यांना
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी सातपूर स्वारबाबा नगर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगणात महामानवाला अभिवादन करण्यासाठी असंख्य नागरिकांसह धीरजभाऊ शेळके, रामविलास शेठ धूत, वहाब शेख, आबाजी शिंदे, सुनील आहिरे, राहुल भडांगे, विकी लोंढे, विकी गायकवाड, निखिल गवळी, सूरज पालवे, भारत पालवे, चेतन खैरनार, तुषारदादा गवळी यांसह असंख्य मान्यवरांसह नागरिक, महिला व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान फटाक्यांच्या आतिषबाजीसह बाबासाहेबांच्या 134व्या जन्मोत्सवास धूमधडाक्यात सुरुवात करण्यात आली. यावेळी असंख्य महिला आणि भीमसैनिकांनी नाचण्याचा मनमुराद आनंद घेतला. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनीला डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.